मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय पौष्टिक प्रोटीनयुक्त कडधान्यांचा कुरकुरीत डोसा, मऊसूत आंबोळी आणि उत्तपम कसं बनवायचं ते पाहूयात. इनो, सोडा किंवा दही न वापरता अतिशय मऊसूत आंबोळी बनवून तयार होईल आणि याचं बॅटरसुद्धा हिवाळ्यामध्ये दोन ते तीन दिवस व्यवस्थित टिकतं. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन कप इडली राईस घेतलेला आहे. इडली राईस नसेल तर रेशनचे मोठे तांदूळ वापरू शकता. त्यानंतर अर्धा कप चवळी घेतलेली आहे. चवळी अतिशय पौष्टिक असते, भरपूर प्रमाणात यामध्ये प्रोटीन असतात. त्यासोबतच पाव कप राजमा घेतलेला आहे. पाव कप अख्खे उडीद घेतलेले आहेत. या ठिकाणी डाळ सुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. दोन वेळा हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित बुडेल इतपत यामध्ये पाणी घेतलं. आता हे आपल्याला सात ते आठ तास भिजत ठेवायचं आहे. चवळीची उसळ किंवा चवळीची आमटी तर आपण बनवतोच. चवळी आणि राजम्याची भाजी जर मुलं आवडीने खात नसतील ना तर हा सगळ्यात चांगला पर्याय आहे. सात ते आठ तासानंतर तुम्ही पाहू शकता हे सगळं चांगलं आता भिजलेलं आहे, थोडंसं मऊ सुद्धा झालेलं आहे. आता याचं बॅटर करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडं थोडं घ्यायचं आणि बॅटर बनवण्यासाठी यातलंच पाणी वापरायचं. जास्त हे आपल्याला सैलसर करायचं नाही, त्यामुळे गरजेपुरतं पाणी घ्यायचं आणि बारीक असं बॅटर करून घ्यायचं. तर थोडंसं पाणी घेऊन दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे पहा असं हे बारीक वाटून घ्यायचं. या पद्धतीने सगळं हे बारीक करून घेतलेलं आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता पळीच्या साहाय्याने एक मिनिटभर हे चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे थोडीशी उष्णता सुद्धा यामध्ये तयार होते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स सुद्धा होतात. यावरती झाकण ठेवून एक रात्रभर हे फर्मेंट करायला ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी हे अगदी व्यवस्थित फर्मेंट होतं. हे डोसे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी बनवायचे असतील तर आदल्या दिवशी सकाळीच हे सगळं साहित्य भिजत ठेवायचं. त्या दिवशी रात्री हे वाटून घ्यायचं आणि रात्रभर फर्मेंट करायला ठेवायचं. जे दुसऱ्या दिवशी सकाळी हे बॅटर व्यवस्थित फर्मेंट झालेलं असतं, त्यापासून आपण डोसे, आंबोळी, आप्पे, इडली सुद्धा बनवू शकतो. तर हे पहा मस्त जाळीदार बॅटर बनवून तयार झालेलं आहे, फ्लफी सुद्धा बनलेला आहे. आता पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता ह्या बॅटरपासून कोणत्याही प्रकारचा साऊथ इंडियन पदार्थ बनवू शकता. आज आपण डोसा, उत्तपम आणि आंबोळी बनवूयात. उत्तपम बनवण्यासाठी थोडीशी तयारी करून घेऊयात. इथे मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या सुद्धा बारीक चिरून घेतल्या, एक टोमॅटो आणि एक कांदा सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. उत्तपम आणखी पौष्टिक बनण्यासाठी यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या किंवा किसून घेतलेल्या भाज्या सुद्धा वापरू शकता. यासाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत ना त्या शक्यतो बारीक चिरून किंवा चॉप करूनच वापरायच्या, म्हणजे उत्तपमला त्या व्यवस्थित चिकटून राहतात. चिकटून घेताना भाज्या वेगळ्या होत नाहीत किंवा उत्तपम तुटत नाही. तर हे पहा असं हे सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. यातलं पाहिजे तेवढं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. उरलेलं जे बॅटर आहे ना ते मीठ न घालता फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. हिवाळ्यामध्ये दोन दिवस हे बॅटर वापरू शकता. जे पाहिजे त्यावेळी यापासून घाई गडबडीच्या वेळी कोणतेही पदार्थ बनवू शकता. असं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये फक्त चवीपुरतं मीठ घालायचं, इनो सोडा वापरायची यामध्ये गरज नाही. मीठ घातल्यानंतर हे बॅटर चांगलं मिक्स करून घेतलं. आता लगेचच याची सुरुवातीला आंबोळी बनवून घेऊयात.
तर तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तेल लावून पाणी शिंपडून पुसून घेतलं म्हणजे तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि बॅटर तव्याला चिकटून राहत नाही. एक ते दीड पळी हे बॅटर तव्यावरती घ्यायचं आणि थोडंसंच पसरवून घ्यायचं. आंबोळीची जी साधारण जाडी असते तेवढंच आपल्याला पसरवून घ्यायचंय. यामध्ये भिजवून घेतलेले पोहे सुद्धा घालायची गरज नाही. अतिशय मऊसूद आणि भरपूर वेळ मऊ राहणाऱ्या आंबोळ्या तयार होतात. हे पहा, आंबोळीला मस्त जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. वरची बाजू थोडीशी सुकली की तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला आंबोळी भाजून घ्यायचे. हे पहा, मस्त जाळीदार आंबोळी बनून तयार झालेले. हवं तर पलटून दुसरी बाजू सुद्धा थोडीशी भाजून घेऊ शकता. आणि हे पहा, एका बाजूनी मस्त एकसारखा याला रंग आलेला आहे. यामध्ये कडधान्य वापरल्यामुळे अतिशय पौष्टिक आंबोळी बनून तयार झालेली आहे. तर या पद्धतीने मस्त मऊसूद या बॅटरपासून फक्त आंबोळ्या सुद्धा बनवू शकता. उत्तप्पम बनवण्यासाठी सुद्धा एक ते दीड पळी बॅटर तव्यावरती घेतलं. थोडंसंच हे पसरवून घ्यायचं, जास्त पातळ हे पसरायचं नाही. लगेचच यावरती बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर घेतली. यापासून फक्त उत्तप्पम बनवणार असाल तर या सगळ्या बारीक चिरून घेतलेल्या भाज्या बॅटरमध्येच मिक्स करून घेऊ शकता, म्हणजे अगदी झटपट उत्तप्पम तयार होतील. मुलांच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण सुद्धा कमी जास्त करू शकता. उत्तप्पम सुद्धा मस्त जाळीदार आणि मऊसूत बनून तयार होतात. हे सगळं पसरून घेतल्यानंतर उलथाण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे बॅटर ओलं असतानाच याला या भाज्या चिकटून राहतात. मग हे पलटून घेतल्यानंतर या भाज्या वेगळ्या होत नाहीत. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे शिजवून घेतलेलं आहे. याच्या कडेने तेल किंवा तूप सोडून पलटून घ्यायचं. दुसरी बाजू सुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे कांदा, टोमॅटो, मिरची व्यवस्थित भाजलं जातं आणि त्यामुळे उत्तप्पम चवीला सुद्धा छान लागतात. तर फक्त काही सेकंदच दुसरी बाजू सुद्धा भाजून घेतलेली आहे. आणि हे पहा, मस्त जाळीदार मऊसूद उत्तप्पम सुद्धा बनून तयार झाला. या बॅटरची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्टसर असेल तर थोडंसं पाणी सुद्धा यामध्ये वापरू शकता. यामध्ये राजमा वापरलेला आहे, खूपच पौष्टिक असतो. त्यामध्ये प्रोटीन्स, फायबर्स, अँटीऑक्सिडंट्स असतात. पचनशक्ती सुधारण्यासाठी किंवा हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा राजमा खूपच फायदेशीर आहे. राजम्याची सुकी भाजी किंवा आमटी जर मुलं खात नसतील ना, पण या पद्धतीने केलेला डोसा, उत्तप्पम शंभर टक्के आवडीने खातील. डाळ आणि तांदळाचा वापर करून साऊथ इंडियन पदार्थ तर आपण नेहमीच बनवत असतो, पण या पद्धतीने थोडी थोडी कडधान्य यामध्ये वापरली ना की हे सगळे पदार्थ आणखी पौष्टिक सुद्धा बनतील, चवीला सुद्धा चांगले बनतात. महत्त्वाचं म्हणजे मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. तर हे पहा, या पद्धतीने उत्तप्पम बनवून घेतलेले आहेत. एकही उत्तप्पम बनवताना अजिबात तुटत नाही. आता याचे मस्त कुरकुरीत डोसे सुद्धा बनवून घेऊयात. प्रत्येक वेळी तव्याला तेल लावायची सुद्धा गरज लागत नाही, फक्त सुरुवातीलाच थोडंसं तेल लावून पाणी शिंपडून पुसून घ्यावं लागतं. तव्यावरती एक ते दीड पळी बॅटर घेतलेला आहे. डोसा बनवताना नेहमी मध्यभागापासून पळी फिरवून घ्यायची, म्हणजे पातळ डोसा तयार होतो आणि त्यामुळेच तो कुरकुरीत बनतो. तर हे पहा, डोसा सुद्धा मस्त जाळीदार बनलेला आहे. वरची बाजू पूर्णपणे सुकली की तेल किंवा तूप लावून घेऊ शकता.
हवं तर पलटून सुद्धा थोडासा भाजून घेऊ शकता. डोसा पातळ बनतो त्यामुळे एकाच बाजूने भाजून घेतला तरी सुद्धा मस्त कुरकुरीत बनतो. हे पहा, मस्त कुरकुरीत जाळीदार डोसा बनून तयार झाला. हे डोसे, आंबोळी, उत्तपम चवीला सुद्धा अतिशय छान बनतात. कोणाला समजणारही नाही की ह्यामध्ये कडधान्य सुद्धा आहेत. यापासून आप्पे किंवा इडली सुद्धा बनवू शकता. मुलांना यापैकी जे काही आवडत असेल ते या बॅटरपासून बनवू शकता. चवळीची उसळ असू दे किंवा राजम्याची भाजी असू दे, मुलं कधी कधी खात नाहीत आणि मग राजमा, चवळी यासारखी कडधान्य कशातून द्यायची हा प्रश्न पडतो. हा सगळ्यात चांगला पर्याय आहे. या पद्धतीने हे बॅटर करून पहा आणि यापासून इडली, डोसा, आंबोळी, उत्तपम काहीही केलं तरी मुलं खूप आवडीने खातात. तर डोसे सुद्धा बनवून घेतलेले आहेत. सगळे डोसे मस्त कुरकुरीत जाळीदार बनलेले आहेत. रंग सुद्धा अतिशय छान आलेला आहे. मध्ये जसे मस्त कुरकुरीत जाळीदार डोसे बनतात ना, तसेच हे बनलेले आहेत. हे बॅटर सुद्धा दोन दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. त्यामुळे सकाळच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी दहा मिनिटातच हे पदार्थ बनवून तयार होतील. आता यासाठी एक चटणी सुद्धा बनवूयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप डाळ घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतली, दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक हिरवी मिरची, थोडीशी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. चवीपुरतं मीठ घातलं आणि थोडीशी साखर घालायची. सुरुवातीला हे पाणी न वापरता असंच बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे सगळ्या गोष्टी चांगल्या बारीक होतात. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून याची चटणी करून घ्यायची. ताजा नारळ नसेल तर ही अशी झटपट बनणारी चटणी सुद्धा बनवू शकता. फोडणीसाठी गरम तेलामध्ये जिरे, मोहरी, लाल मिरची आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घेऊन ही गरमागरम फोडणी चटणीवरती घेतली. फक्त पाचच मिनिटात मस्त चटपटी झणझणीत अशी चटणी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. यामध्ये पुदिना वापरल्यामुळे अतिशय वेगळा फ्लेवर या चटणीला येतो. तर हे पहा, पूर्णपणे हे आता थंड झालेलं आहे आणि हे पहा तरी सुद्धा आंबोळी मऊ सुद्धा हे अजिबात वातड होत नाहीत. तर या पद्धतीने मुलांच्या टिफिनसाठी हे पदार्थ नक्की करून पहा आणि ही वेगळ्या फ्लेवरची चटणी सुद्धा बनवून पहा. मऊसूद आंबोळी, उत्तपम आणि हे कुरकुरीत डोसे मुलं शंभर टक्के आवडीने खातील. तर हे पौष्टिक पदार्थ नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.